राजकीय अंतर्मनाचा वेध घेणारे news channel star city 1. राज्यातील आणि देशातील राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आणि इतरही बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा star city 1.
मतदान झालं, निवडणूक झाली, मात्र तिथं नेहमीच म्हणत होते की अजित पवारांनी विकास केला, मात्र त्याच बारामतीमध्ये अजित पवारांना पैसे वाटण्याची वेळ आली असा आरोप रोहित पवारांनी केलाय. दोन ठिकाणी गुन्हे देखील दाखल झाले.
एक लक्षात ठेवा, अजितदादाची सुनेत्रा वहिनी निवडून येणार आहेत.
का वेळ येते पैसे वाटण्याची?
ज्यांनी या आमचं लहानपणापासून राजकारण पाहिलं, आम्ही 40 वर्ष राजकारण करतात, त्याने आजपर्यंत काय केलेलं आहे? आणि ज्यावेळेस आपण पराजित होतो त्यावेळेस काय एखाद्या मला आरोप केला जातो, पैसे वाटायचा होता. आता अजितदादापेक्षा तर पवारसाहेब मोठे आहेत ना. हा पैसे वाटायचा आरोप एकमेकाला कुठंच काय होईना. आता मला तर लोकवर्गणी लोकांनी पैसे दिले, माझ्यावर आरोप झाला होता, म्हणजे पैसे वाटलं. मग मला लोक रोज पैसे देत होते बारामती परभणीमध्ये, मलाच म्हणले पैसे वाटतोय. म्हणजे ह्याला काय तथ्य आहे का पैसे वाटलं होतं असं म्हणणं वगैरे काय चुकीचं आहे विषय. आणि आज तुम्हाला सांगतो, त्यांनी काही होऊ द्या, कोण रडू द्या, काय रडू द्या, सुनेत्रा वहिनी निवडून आलेली आहे. मी आज तुम्हाला डिक्लेअर पण सांगतो.
किती निवडून येतील?
काय का असं ना, 5000 मतांनी येऊ द्या, पण ते निवडून आहेत, विजय आहे त्यांचा. विजयाचा.